सांगा महाराष्ट्राला टिळक वाडा सिंहगडावर आला कसा काय? वाघ्या कुत्रा रायगडावर आला कसा काय? ही अनैतिहासिक गोष्ट आहेत ना. इतिहासामध्ये वाघ्या कुत्रा असं पात्रच नाही. संपूर्ण इतिहास वाचा. कधी तुम्ही ऐकलंय का वाघा कुत्रा? महाराष्ट्र सध्या धार्मिक वादामुळे पेटलाय. मुरदाड असलेल्या कबरीतून सुद्धा औरंगजेबाच्या शौर्याचा वास येतोय की त्यांनी महाराष्ट्रावर केलेल्या चालीचा त्या ठिकाणी अंदाज येतोय, माहित नाही. परंतु औरंग्या हा स्वराज्याचा शत्रू होता. औरंगजेबाची कबर महाराष्ट्रामध्ये आहे, औरंग्याचं थडगं महाराष्ट्रामध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यावर चालून आलेला या महाराष्ट्राचा शत्रू छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांनी हे हिंदवी स्वराज्य कुणालाही जिंकू दिलं नाही. शेवटच्या क्षणापर्यंत प्रत्येक मावळा, सरदार आणि छत्रपती लढत राहिले, म्हणून औरंग्याला महाराष्ट्राच्याच मातीत गाडावं लागलं. परंतु सध्या हिंदुत्वाचं राजकारण करणारे दुसरे कुठलेही मुद्दे त्यांच्याकडे नसल्यामुळे सध्या औरंग्याच्या कबरीकडे टपून बसले ते छावा चित्रपटामुळे. छावा चित्रपटामध्ये ज्या पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा दाखवली, छत्रपती संभाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा इतिहास पहिल्यांदा हिंदीच्या मोठ्या पडद्यावर संभाजी राजांचा पराक्रम, त्यांचं वागणं बोलणं, स्वराज्याप्रती त्यांची निष्ठा ही मोठ्या पडद्यावर दाखवली. प्रत्येक मनुष्य, तो कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, तो अंतःकरणातून पेटून उठला आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय म्हणू लागला. आणि दुसऱ्या बाजूला ज्या औरंग्यानी आपल्या शंभू राजाला हलहल करून मारलं, त्याचा बदला घेण्याचा औरंग्याप्रती राग प्रत्येक शिवप्रेमींच्या मनामध्ये आहे, हे नाकारता येणार नाही. परंतु आम्ही इतिहासामध्ये नेहमी रमतो, आम्ही इतिहास बारकाईनं तपासत नाही किंवा इतिहासाची चिकित्सा करायला तयार नाही. औरंगजेब क्रूरकर्मा होता, तो हा महाराष्ट्र जिंकायलाच आला होता. सह्याद्रीला स्वतःच्या ताब्यात ठेवण्यासाठी प्रयत्न करत होता, परंतु त्याला काही जिंकता आलेलं नाही. छत्रपती संभाजी महाराजांनी सळो की पळो करून सगळ्यांना सोडलं होतं.
त्याच संभाजी राजांना कपटाने कुणी पकडून दिलं? कुठल्या अनाजी पंतांची ती औलाद आहे ज्याने स्वराज्यासोबत घात केला? संभाजी महाराजांचा 60, 70, 80% इतिहास खरा छावा चित्रपटामध्ये दाखवत असताना 10-20% चुकीच्या पद्धतीनं मांडला गेला, ज्याला कुठलाही ऐतिहासिक संदर्भ नाही. कारण ज्यांनी पकडून दिलंय त्यांची नावच इतिहासात ठेवली नाही. अहो, शिवरायांच्या डोक्यावर वार करणारा कृष्णाजी भास्कर सांगितला, कुलकर्णी सांगितला का कधी? दादोजी कोंडदेव सांगितला, गुरु म्हणून बसवला. तुम्ही आम्ही विरोध केला नसता तर तसाच गुरु राहिला असता. आजही अजून काही पुस्तकांमध्ये आहेच, पण दादोजी कोंडदेव सांगत असताना कुलकर्णी त्याचं आडनाव सांगितलं का कधी? तसंच बरोबर इतिहासामध्ये मेक मारण्याचं काम ह्या लोकांनी कसं केलं माहितीये ना तुम्हाला? त्यांनी केलं असं की ज्यांनी पकडून दिलंय त्यांची नावं पुढे येऊ दिली नाही, दुसऱ्याच्या नावावर त्या ठिकाणी ते सगळं खपवलं. पकडल्यानंतर संभाजी महाराजांना 39 दिवस हलहाल करून कशासाठी मारलं? वर्णवर्चस्ववाद्यांनी त्यावेळेस एक फरमान काढलेलं होतं, शूद्रांना लिहिण्याचा, बोलण्याचा, संस्कृत वाचण्याचा, सांगण्याचा, स्पर्श करण्याचा कुठलाही अधिकार नव्हता. संभाजी महाराजांनी ते सगळं थोतांड मातीत घातलं आणि 8 भाषा पारंगत झाले, 4 ग्रंथ लिहिले, उत्तम साहित्यिक, कवी, लेखक, स्वराज्यनिष्ठ, रणधुरंधर, महापराक्रमी, चारित्र्य संपन्न छत्रपती संभाजी महाराज हे न्यायनीती धुरंधर असल्यामुळं, त्यांना सगळ्या भाषा येत असल्यामुळं जाणीवपूर्वक संभाजी राजांना त्यांनी संस्कृत लिहिलं, वाचलं, बोललं, सांगितलं, स्पर्श केला, सगळ्या पद्धतीनं, अर्थात मनुस्मृतीला प्रमाण मानून संभाजी महाराजांना संपवलं. विसरलाय तुम्ही? औरंगजेबाला मनुस्मृती कळत होती का? माहित होती का? हलहल करून मारलं म्हणजे कशा पद्धतीनं मारलं, त्याला आधार काय, याचा जर विचार केला, अभ्यास केला तर कपटाने संभाजी राजांना संपवलं. कारण संभाजी महाराज जर पकडले गेले नसते, औरंग्याला गाडला नसता, तर औरंग्या याच मातीमध्ये नंतर त्याच काळात संभाजी राजांनी ज्या पद्धतीनं संपवला असता तुम्ही कल्पना पण करू शकणार नाही. सहज मेला, पण संभाजी राजांनी मारला असता तर अजून इतिहास झाला असता. पण शिवाजी महाराजांची शिकवण आहे स्वराज्याला. मेल्यानंतर शत्रुत्व संपतं. अफजल खानाचा कोथळा काढला का? प्रतापगडावर शिवाजी महाराजांनी समाधी बांधली हो? का दिवाबत्तीची सोय केली? तर महाराजांचाच तो इतिहास, तो पराक्रम जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत सगळ्यांना कळायला पाहिजे. औरंग्याचं थडगं सुद्धा त्याच्यासाठीच आहे, पण त्याचं जे उदात्तीकरण होतंय ते कदापिही मान्य नाही. सरकारने सुद्धा वेळीच लक्ष घालून जे काय अतिरिक्त बांधकाम झालेलं आहे ते तात्काळ पाडलं पाहिजे. मुद्दा संभाजी राजांचा आहे आणि मग हलाहल करून संभाजी राजांना मारलं, ते मनुस्मृतीनुसारच मारलं गेलेलं आहे. हे इतिहास संशोधकांनी आता महाराष्ट्रासमोर येऊन सांगितलं गेलं पाहिजे. ते औरंगजेबाला मनुस्मृती माहित नव्हती, त्याच्या पदरी जी कोणी त्याचे वकील अनादिज पंतांचे पिलावळ कनेक्टेड होती त्या लोकांनी हे सगळं केलंय, पण ते सांगितलं जात नाही आणि तिथं खरा इतिहास लपलेला आहे असं मला म्हणावं लागेल. पण त्यांचा बॉस कोण होता, मालक कोण होता, तर तो औरंगजेब होता आणि त्यांनीच आदेश दिलेला आहे. अशा पद्धतीनं ते सगळं इतिहासामध्ये घडलंय. औरंग्या शत्रू आहे. औरंग्याच्या 350 वर्षानंतर त्या कबरीमध्ये त्याच्या हाडं सुद्धा नसतील, पण ज्या शिवाजी महाराजांबद्दल सगळे बजरंग दल, हिंदुत्ववादी, विश्व हिंदू परिषद प्रेम दाखवतात, आज 375-400 वर्षानंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारे, बदनामी करणारे, चुकीच्या भाषेत त्यांच्या गावगल्लीमध्ये कुजबूज करणारे, मग ते प्रशांत कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर असेल, सुधांशु त्रिवेदी असेल, श्रीपाद छिंदम असेल किंवा भगतसिंग कोश्यारी असतील, यांनी कशा पद्धतीनं इतिहास सांगितला, बदनामी केली किंवा कुठल्या खालच्या भाषेला जाऊन बोलले, त्यावेळेस हेच विश्व हिंदू परिषद, बजरंग दल का विरोध करायला आलेली नाही, का विरोध केला नाही? ती तुमची लोक होती म्हणून तुम्ही गप्प होता. औरंगजेब तुमचा नाही, तुम्हाला धार्मिक विद्वेष पसरवायचा आहे म्हणून हे सगळं चाललंय. आणि जो कोणी औरंग्याचा समर्थक असेल, औरंगजेबाचा, तो महाराष्ट्राचा शत्रू असेल, देशाचा शत्रू असेल, हे सुद्धा तेवढंच ताकदीनं सांगावं लागेल. मुद्दा आलाय कुठून, मुद्दा निघालाय कुठं?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या शत्रूची कबर इथं आहे म्हणून बराच आता पोटसूळ उठलाय. बाबरी जशी पाडली तशीच उद्ध्वस्त करू म्हणतात. त्यांना माझा थेट प्रश्न आहे, बाबरी उद्ध्वस्त करायची बिलकुल करा. जे नेते घोषणा करतात त्यांनी त्यांच्या मुलाबाळासहित जावं. दुसऱ्या मराठा बहुजन समाजाची पोरं धर्माच्या नावावर पेटू नका. 67,000 पोरं राम मंदिर वही बनाएंगे या नावाखाली 67,000 लोक पोरं ही मारली गेली, तेवढे संसार उद्ध्वस्त झालेत. हा इतिहास आहे, लक्षात ठेवा. राम मंदिर झालं, पण राम मंदिरात आता कुणाला एंट्री मिळते, कशी एंट्री मिळते आणि कुणासाठी झालंय हा पण संशोधनाचा विषय आहे. पण जे 67,000 कुटुंब उद्ध्वस्त झाले त्यांचं काय? आता तुम्ही औरंगजेबाच्या कबरीकडे चाललाय, जा बिलकुल, काही अडचण नाही. पण सगळ्या बजरंग दलाच्या संघटनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची, विश्व हिंदू परिषदेच्या जे घोषणा करतात त्यांची मुलं सगळ्यात पुढे असले पाहिजे आणि त्यांनी स्वतः नेतृत्व केलं पाहिजे. आमच्या मराठा बहुजनांची पोरं तुम्ही फक्त कस्टडीत ठेवू नका. होतं काय, आंदोलन करणारे जे पेटवतात त्यांची पोरं असतात स्टडीमध्ये, परदेशात ऐशोआरामात शिक्षण घेतात आणि कस्टडीमध्ये मराठा बहुजनांची पोरं असतात. हे धंदे किती दिवस करायचे? शिवाजी महाराजांच्या नावावर तुम्ही तुमचं भांडवल कराल, परंतु शिवरायांचा इतिहास पुसायचा आहे का कबर नष्ट करून, याचं उत्तर देणं गरजेचं आहे. तुम्हाला आंदोलन करायचे ना, माझं ओपन चॅलेंज आहे. आधुनिक औरंगजेब आहेत, जे वाचाळवीर आहेत, कोरटकर असेल, सोलापूरकर असेल किंवा जे कोणी असतील, सध्याची ही विद्यमान आहेत, यांच्या विरोधात या लोकांनी कधी निषेध केला नाही. नागपूरमध्ये आज आंदोलन झालं, किती नागपूरच्या लोकांनी प्रशांत कोरटकरचा निषेध केला विश्व हिंदू परिषदेच्या, बजरंग दलाच्या, RSSच्या नाही. ही त्यांची संघटना आहे आणि कोरटकर सुद्धा त्यांचाच कार्यकर्ता आहे. माझा मुद्दा हा नाहीच आहे, माझा मुद्दा त्याच्या पुढे जाऊन आहे. विश्व हिंदू परिषदेला, बजरंग दलाला माझं ओपन चॅलेंज आहे. तुम्ही औरंग्याचा निषेध करण्यासाठी रस्त्यावर आलाय, आंदोलन करताय, चांगली गोष्ट आहे. तमाम महाराष्ट्रातल्या शिवप्रेमींना सुद्धा माझी विनंती आहे, औरंगजेबाची कबर तो झाकी है, रायगडावरच्या वाघ्या कुत्र्याचं काय? ज्या छत्रपती संभाजी महाराजांना छावा चित्रपटातून महान दाखवलं, लढभैया दाखवलं, परंतु याच्या अगोदर कथा कादंबऱ्या नाटकातून राम गणेश गडकरी पासून आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी संभाजी महाराजांना बदफैली, दारुडा, म्हणजे मला ते शब्द सुद्धा घेऊ वाटत नाहीत अशा पद्धतीनं, म्हणजे स्त्रीलंपट इथपर्यंत त्या राजसन्यासमध्ये दाखवलं गेलं किंवा चुकीचा इतिहास मांडला. सावरकरांनी सुद्धा काय लिहिलंय त्यांच्या 6 सोनेरी पानामध्ये शिवाजी महाराजांबद्दल, संभाजी महाराजांबद्दल एकदा वाचा. त्या छत्रपती संभाजी महाराजांवर इतकं वाईट लिहून राम गणेश गडकरींना त्याच्या माध्यमातून शिवाजी महाराजांची जी समाधी आहे रायगडावर त्याच्या शेजारी वाघ्या कुत्र्याचा त्या ठिकाणी पुतळा बसवला. कशासाठी? औरंगजेबची कबर तर 350 वर्षापूर्वीचे, तो मेलाय, त्याचा काही संबंध नाही, तो काय आता बाहेर येणार नाही आणि कबरीतून कोणाच्या स्वप्नात पण येणार नाही. पण महाराजांच्या समाधीच्या शेजारी वाघ्या कुत्र्या कशासाठी? तो कुठला ऐतिहासिक संदर्भ पुरावा आहे? कुणी आणला? राम गणेश गडकरीच्या डोक्यातील सुपीक कल्पना म्हणून तो तिथं त्या तत्कालीन लोकांनी पाठपुरावा करून तो बसवला गेला. वाघ्या कुत्र्या कोण हटवणार हा माझा थेट प्रश्न आहे. तुम्ही सिंहगडावर नेहमी जात असता, ज्यावेळेस सिंहगडावर वर चढल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीकडे काही 100-200 पावलावर ज्यावेळेस समाधी येते त्यावेळेस उजव्या बाजूला छत्रपती राजाराम महाराजांची समाधी आहे. बरोबर त्याच्या समाधीच्या बरोबर समोरच टिळकवाडा आहे. कशासाठी? टिळकाचं घर सिंहगडावर आलं कसं? सिंहगडावर अतिक्रमण नाही का? पाडायचंच असेल, स्वराज्याची निष्ठा जर जपायची असेल तर वाघ्या कुत्र्या काय किंवा टिळकवाडा काय याच्यावर तुम्ही आम्ही कधी विचार करणार आहोत की नाही? सांगा महाराष्ट्राला, टिळकवाडा सिंहगडावर आला कसा काय? वाघ्या कुत्रा रायगडावर आला कसा काय? ही अनैतिहासिक गोष्ट आहेत ना. इतिहासामध्ये वाघ्या कुत्रा असं पात्रच नाही. संपूर्ण इतिहास वाचा. कधी तुम्ही ऐकलंय का वाघा कुत्रा? हा, घरात तो पाळीव प्राणी असतो, शेतकऱ्यांचा मित्र आहे, सगळ्या गोष्टी आहेत. पण स्वराज्यात कुत्र्याचं काय काम आहे? तिथं कसं काय आला? याच्यावर सुद्धा विचार झाला पाहिजे. बजरंग दल असेल किंवा विश्व हिंदू परिषद, कुठलीही हिंदुत्ववादी संघटना, शेवटी पोरच आहेत हो आपली सगळीकडं. काही त्या विचारात आहेत, काही आपल्या विचारात आहेत. आत्मपरीक्षण करायला आणि चिकित्सा करायला कुणीच तयार नाही. ज्या पद्धतीचं औरंग्यासाठी हिंदुत्ववादी एकवटले, वाचाळवीरांच्या विरोधात ते कधीच काही बोलत नाहीत, कारण ते वाचाळवीर सगळे बोलणारे हे त्यांच्या विचारांचे असतात का आणि म्हणून ते गप्प असतात का, हा मला पडलेला प्रश्न आहे.
जर रायगडावरचा वाघ्या कुत्रा अनैतिहासिक असेल तर सिंहगडावरचा टिळकवाडा सुद्धा अनधिकृत असू शकतो. काय कागदपत्र कुणाकडे असतील किंवा त्यांनी सुद्धा ते जाहीर करावं. पण वन विभागाने अतिक्रमण कसं काय होऊ दिलं किंवा झालेलं असेल तर ते का काढलं जात नाही हा सुद्धा संशोधनाचा विषय. म्हणून मला वाटलं की विनाकारण इतिहास संपवण्यापेक्षा किंवा महाराजांचा कर्तृत्व आणि इतिहास पुसण्यापेक्षा इतिहासामध्ये जे घुसखोरी करून जे अतिक्रमण झाली ती सुद्धा पाडली गेली पाहिजेत. हा साधा सरळ प्रश्न आहे. महाराष्ट्राचे सन्मान्य मुख्यमंत्री असेल, गृह विभाग असेल, पुरातत्व विभाग असेल, आम्ही परत एकदा त्यांना पत्रव्यवहार करू. आणि रायगडावर वाघ्या कशासाठी आहे, सिंहगडावर टिळकवाडा कशासाठी आहे, त्याला काही परवानगी घेऊन काही केलंय का, इतिहासामध्ये यांचा काही संबंध आहे का, याचे प्रश्न विचारावे लागतील. एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. बाकी जनता जनार्दन सुज्ञ आहे. खऱ्या इतिहासासाठी भांडत राहू आणि चुकीचा इतिहास पुसण्याचा प्रयत्न करू. इतिहास जपायचा आहे, इतिहास टिकून ठेवायचा आहे. पुढच्या पिढीला आपला इतिहास खरा कळाला पाहिजे. खोट्या इतिहासापासून सावध राहा. जय जिजाऊ, जय शिवराय.